हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजाधि रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गोपाल कृष्णाय नमो नमः. श्री कृष्णाचा करावया घात, कंस अहोरात्र जपत, अक्रूरा तू अमुचा परमार्थ, पाहे बरवे विचारुनी.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गोपाळ कृष्ण भगवान की जय. चालू असलेली कथा सर्वप्रथम भगवंताच्या चरणावरती नतमस्तक, त्यानंतर ह्या व्यासपीठाचे अधिष्ठान मूर्ती असणारे हरिभक्त पारायण मारोत पाटील पहिलवान, वाचक या ठिकाणचे मोठे माऊली यांच्या चरणावरती नतमस्तक आणि ज्यांनी अट्टहास करून या ठिकाणी वैयक्तिक अशा पद्धतीने ग्रंथ लावलेला आहे अशा कांबळेजींच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. कथा अतिशय गोड आहे. भगवंताला नेण्यासाठी किंवा भगवंताला आणण्यासाठी कंसाने अक्रूर नावाच्या प्रधानाला पाठवलेला आहे आणि अक्रूर त्या ठिकाणी आलेला आहे.
आणि गोकुळामध्ये त्या ठिकाणी आल्याच्या नंतर बलरामजी, मागच्या ओळीमध्ये आपण ऐकलंय, बलरामजीच्या त्या ठिकाणी बलरामजीची भेट घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने अक्रूरजींचं आगमन गोकुळामध्ये झालेलं आहे. आणि मग अक्रूरजी काय करतील ते आपण पुढे बघूया.
अक्रूर हसोनी बोलता, तुमचे दृष्टी हे बाळ दिसता, परिकृतांतासही शिक्षा निश्चित, कृष्णनाथ लाविल
आणि म्हणून अक्रूरजी त्या ठिकाणी कोणाला तर माता यशोदेला म्हणायला लागले. काय म्हणतायत? अहो तुम्हाला हे बालक दिसतायत, पण हे बालक नाही, हे कोण आहेत? तर हे साक्षात भगवंताचा अंश आहे. नवे नवे एखाद वेळेस कृतांत जरी आला तरी त्या कृतांताला सुद्धा शिक्षा लावण्याची असणारी धमक किंवा कृतांतालाही शिक्षा लावण्याची असणारी ताकद यांच्यामध्ये आहे. अशा पद्धतीनं अक्रूरजी बोलायला लागले.
श्री हरी बोले ते समयी, अंतरी भय धरू नका काही, चला मथुरेशी लव नाही,
ओ हो, बर, ओ
गवळी घेऊनी समागमे.
आणि मग अशा पद्धतीने बोलल्याच्या नंतर श्रीहरी त्या ठिकाणी म्हणायला लागलेले आहेत कृष्ण परमात्मा, काय तर आता चिंता करू नका, आता काय करा तर आपण या ठिकाणी मथुरेला जाऊया किंवा मथुरेला मी येण्यास तयार आहे. अशा पद्धतीनं कोण तर कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी बोलायला लागले.
न लागता एका क्षणा
ओ
कंस मारील मुष्टिक जीर्णाचे मरण, बहुत गवळी पातने.
बर, आणि म्हणून कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी म्हणायला लागलेले आहे काय तर कसलीच चिंता करू नका, कारण मी आता त्या ठिकाणी कुठं तर मथुरेला जाणार आहे आणि त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी मी कंसाचा असणारा दोनास करण्यासाठी तयार आहे, सज्ज आहे. अशा पद्धतीने बोलायला लागले.
कृष्णे पूर्वी पराक्रम केले, ते नंद यशोदेशी आठवले, थोर दैत्य संहारिले,
ओ बर, ओ
अधव कगेसी पडला मानसिक.
आणि म्हणून त्या ठिकाणी कसं तर आयशी कळवळ्याची याती करी लाभावी.
प्रीती जे पात्र किंवा जे असणार कसलाच त्या ठिकाणी लोभ पाहत नाही, आपला काय फायदा होणार आहे हे पाहत नाही आणि प्रेम करतं ते पात्र म्हणजे आई आणि वडिलांचं पात्र. आणि म्हणून त्या ठिकाणी आई वडिलांचं काळीज आहे. किती जरी मोठा असणारा त्या ठिकाणी बालक झाला तरी त्या ठिकाणी आई पुढे छोटा बाळ असतो. त्या न्यायानं नंद आणि यशोदेला त्या ठिकाणी चिंता वाटायला लागली होती. परंतु कृष्ण परमात्म्याने बोलल्याच्या नंतर म्हणायला लागले, अहो मागील जो पराक्रम आहे, कुठला पराक्रम? तर त्या ठिकाणी पुतना मावशीचा वध केला, त्या ठिकाणी गोवर्धन हातावरती उचलला, कालिया मर्दन केलं. अशा पद्धतीचे वेगवेगळे जे पराक्रम आहे ज्यांनी कृष्णाने केलेल्या सर्व लीला नवे नवे पराक्रमाची आठवण त्या ठिकाणी माता आणि पित्यांना झाली आहे. आणि मग माता पिता काय बोलतात?
गोवर्धन पर्वत उचलिला, कालिया मर्दुनी अग्नी प्राशिला, अखंडल शरण आला, तोही देखिला सकळी की.
आणि म्हणून त्या ठिकाणी बोलायला लागले, अहो त्या इंद्राचा गर्व हरण करण्यासाठी त्या गोवर्धनाची पूजा केली आणि हत्तीच्या सोंडेसारख्या असणार त्या ठिकाणी पाऊस त्या असणाऱ्या कुठं तर गोकुळावरती पडलेला आहे आणि त्यापासून गर्व हरवण्यासाठी आपल्या करंगळीवरती नवे नवे आपल्या बोटावरती गोवर्धन नावाचा पर्वत त्या ठिकाणी माझ्या बाळाने उचललेला आहे. पुढे जाऊन सांगायला लागले, अहो जो कालिया होता त्या ठिकाणी यमुनेच्या डोहामध्ये त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना नाहक त्रास द्यायचा आणि त्याचा सुद्धा अंत माझ्या कृष्णाने केलेला आहे, माझ्या बाळाने केलेला आहे. अशा पद्धतीने एकंदरीत आपल्या बाळाचे गोडवे माता आणि पिता त्या ठिकाणी वर्णन करायला लागले.
सर्वदा असे निर्भय, यासी कळी काळाचे नाही भय,
भय
बुद्धीचा प्रवर्तक यादवराय, गोष्टी ते मानली समस्ता.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझ्या, एक केशव राजा सकळ सिद्धी. किंवा पुढे जाऊन देखवी ऐकवी एक नारायण, असा असणारा माझा बाळ आहे. कारण ह्या ठिकाणी जे काही घडतं किंवा जे काही होतं ते माझ्या बाळाच्या हस्ते होतं किंवा माझा असणारा कृष्ण हे सर्व करतोय आणि म्हणून हा कोण आहे तर परात्पर सोयरा आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी नंदा आणि यशोदेला वाटायला लागलं.
अक्रूर मने प्रातःकाळी निघावे नंदादी सर्व
वा वा.
बर.
गोकुळांत मात प्रकटली की वनमाळी जातो उद्या.
आणि म्हणून अशा पद्धतीने अक्रूरजीने सांगितलेलं आहे की कृष्ण हा बाळ नाही तर हा प्रत्यक्ष भगवंताचा अवतार आहे, नवे नवे भगवंत आहे. आणि मग अशा पद्धतीने समजूत त्या ठिकाणी आई वडिलांची घातलेली आहे आणि समजूत घालून त्या ठिकाणी म्हणायला लागले, आता उद्या सकाळी आपण प्रातःकाळी स्नान कर, त्या ठिकाणी स्नान संध्या झाल्याच्या नंतर कुठं तर मथुरेच्या दिशेने त्या ठिकाणी जायचं आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलणं झालं. त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर ही वार्ता पाहता पाहता सर्व गोकुळामध्ये पसरलेली आहे. अहो भगवान परमात्मा किंवा कृष्ण या ठिकाणी मथुरेकडे जाणार आहे अशा पद्धतीची वार्ता पसरल्याच्या नंतर आता गोकुळवासी काय म्हणतील?
हो उगवला वासर मनी
वा वा
स्नान संध्यादी भोजन सारोनी रामानी चक्रपाणी
बर हा
सिद्ध झाले ते धवा.
वा. आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलणं झालं, सकाळी प्रातःकाळी आपण उठायचं आहे आणि मथुरेच्या दिशेनं त्या ठिकाणी जायचं आहे. आणि अशा पद्धतीनं वासरमणी म्हणजे सूर्योदय त्या ठिकाणी होत आहे, स्नान संध्या आटोपलेली आहे आणि बलराम दादा आणि कृष्ण त्या ठिकाणी कुठं तर मथुरेच्या दिशेनं जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. नवे नवे त्यांचं सर्व प्रातः काळाचं जे कार्य आहे त्या ठिकाणी आटोपलेलं आहे. आणि मग काय होते?
दिव्य रथ क्रूरे सजिला
हो
गवळी यांचा मेळा निघाला
बर
गोरस गावळी ते वेळा भरून घेतल्या कंस भेटी.
वा. आणि म्हणून अशा पद्धतीनं आता कृष्ण परमात्मा आणि बलराम दादा कुठं तर मथुरेला जाणार आहे आणि त्यांच्यासाठी देव आहे आणि देवाला नेण्यासाठी दिव्य अशा पद्धतीचा रथ त्या ठिकाणी तयार करण्यात आला. कोण तर अक्रूरांनी त्या ठिकाणी रथाचं नियोजन केलं. सर्व गोप आणि गोपिका त्या ठिकाणी यायला लागले. कुठं तर कंसाकडे जायचं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे असणारे गोरस आहे ते गोरस सुद्धा सोबत आहे. आणि मग सर्वजण काय करतात?
यशोदा आणि रोहिणी ते नमस्कारिले रामे रमानाथे हात जोडून म्हणती माते जाऊ तो पुढती पै.
बर हो आणि म्हणून त्या ठिकाणी कोण तर बलराम दादा रोहिणी पुढं नतमस्तक व्हायला लागले. कशामुळं? तर पंढरीला जाई कुणी, काशीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. आणि म्हणून आई कोण आहे तर माझं सर्वस्व असणार काय तर मातृदेव भव. या न्यायनं आई पुढं नतमस्तक व्हायला लागला, रोहिणी पुढं नतमस्तक व्हायला लागले. आणि अशा पद्धतीनं नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन काय करतात?
यशोदा म्हणे जग जेठी, आता कैची तुझी भेटी, स्नेहाचे उमाळे उठती पोटी, स्तनी पाना फुटलासे.
हो
आ
आणि म्हणून मातेचा हृदय आहे. माता यशोदा म्हणायला लागली, अरे कृष्ण आता जातोय, पण आपली भेट यानंतर कधी होणार आहे, किंवा आपलं त्या ठिकाणी आता यानंतरची पुनर्भेट जी आहे, जी पुनर्भेट म्हणून ते कधी होणार आहे. अशा पद्धतीनं बोलताना मात्र मातेचं हृदय भरून यायला लागलं, नवे नवे पाना त्या ठिकाणी फुटायला लागला. आणि मग कृष्ण त्या ठिकाणी काय बोलतात?
तू जातोसी मनमोहना, मी आता न ठेवी आपुल्या प्राणा, माझ्या विसाविया राजीव नयना, मनरंजना श्री हरे.
वा वा आहा अरे श्रीहरी असणारा भगवंता, अरे माझ्या बाळा, काय तर तू नाहीस तर कसं तर आता दृष्टी पुढे ऐसा ज्योतिर आहे जो मी तुझं पाहे पांडुरंगा. अहो तुम्ही असताना माझ्या दृष्टी पुढे या ठिकाणी असावं, ही असताना माझा हेतू होता, हा हेतू होता, परंतु हा हेतू आता कुठेतरी खंडित होतो असं मला वाटत आहे. कारण आता आपण मथुरेला जाणार आहात आणि मग आपली भेट कधी होईल? अशा पद्धतीनं जर आपली भेट होणार नसेल तर माझा कसा तर देह राहो अथवा जावो, अशा पद्धतीची माझी अवस्था व्हायला लागली. असं त्या ठिकाणी माता यशोदा बोलायला लागल्या.
माझे सावळे का नाही जगनमोहने कृष्णाबाई, तुझे गुण आठवू किती काळी,
बर बर
भीती नाही तयांते.
अरे बाळा, तुझं गुणगान किती आठवू किंवा तुझं जे कार्य आहे, तुझं जे खोडकरपण आहे ते मी किती आठवू. आणि अशा पद्धतीनं जेवढं त्या ठिकाणी आठवण केलं तेवढं या ठिकाणी कमी आहे. आणि म्हणून एवढं असणारा बाळ माझा, आणि आज माझा बाळ माझ्यापासून दूर होतो. अशा पद्धतीनं माता यशोदा म्हणायला लागल्या.
विश्वरूप लाविले वदनी, गोवर्धन उचलिला चक्रपाणी, द्वादश गावे महाअग्नी तुवा गिळुनी रक्षिले.
आणि म्हणून त्या ठिकाणी म्हणायला लागल्या कसं तर गोवर्धन नावाचा पर्वत त्या ठिकाणी उचललेला आहे. नवे नवे पूर्व जे ब्रह्मांड आहे ते ब्रह्मांड तुझ्या असणाऱ्या वदनामध्ये मला त्या ठिकाणी दर्शन करायला मिळालं. नवे नवे द्वादश म्हणजे 12 गाव अग्नी असताना तू त्या ठिकाणी गिळंकृत केलास. कशासाठी? तर धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवाया नाम. आणि त्या न्यायानं काय तर धर्माचं पालन करण्यासाठी अशा पद्धतीचा अट्टहास तू आतापर्यंत केलेला आहे. आणि म्हणून आता आता तू या ठिकाणी जातोयस. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी माता यशोदा बोलायला लागल्या.
नंदजी बुडाले यमुना जळी,
ओ
तू घेऊन आला शिवन माळी, सर्पे गिळले शक्ती स्थळी, तेथे रक्षिले पाडसा.
बर अरे माझा पाडसा असणाऱ्या किंवा माझा बाळ, माझं तान किती मोठे पराक्रम केलेले आहे. कसं तर मूर्ती लहान पण कीर्ती महान या न्यायानं तू आतापर्यंत ह्या गोकुळाचं रक्षण केलेलं आहे. नवे नवे जे काही संकट येत होतं त्या संकटाला समोर सामोरं जात होतास आणि या ठिकाणी गोकुळाचं रक्षण करत होतास. असा असणार माझा ताना, असा असणार माझं बाळ, असा असणार माझं लेकरू या ठिकाणी माझ्यापासून दूर जाते ग. अशा पद्धतीनं माता यशोदाला गहिवरा त्या ठिकाणी दाटून यायला लागला.
ब्रह्मांड नायका मी तुझी जननी, मनता लाज वाटते हे मनी.
ओ आ
माता पिता बंधू भगिनी, तुझी माझी श्रीरंगा.
आ आ कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. आणि ह्या न्यायनं माझी माता तू होत होतास किंवा माझा पिता असणार तू आहेस, अशा पद्धतीनं मला वाटायला लागलेलं होतं. नवे नवे हे सर्व कृत्य, हे सर्व कार्य तू मला या ठिकाणी करून दिलेलं आहेस. मी तुझी जननी आहे, मी तुझी जन्मदाती आहे, परंतु हे सर्व असणारे नाते किंवा हे सर्व मी तुझ्यामध्ये पाहत होते. अशा पद्धतीनं माता यशोदा बोलायला लागली.
ऐसे बोलोनी यशोदा, हृदय धरिले परमानंदा, मने मन मोहना गोविंदा,
बर आ आ
परतोनी येई लवकरी.
आणि म्हणून अशा पद्धतीनं माझा पाडच असणार माझं बाळ आहे आणि माझं बाळ या ठिकाणी जाते बरं का. अशा पद्धतीनं आईचं हृदय आहे, आईचं हृदय कळवळायला लागलं आणि आपल्या बाळाला कडकडून मिठी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि कडकडून मिठी घेऊन म्हणायला लागली, अरे माझा बाळा, माझा पाडसा, तू जातोय पण परतून मात्र लवकर ये बरं का. अशा पद्धतीनं पाणावलेल्या डोळ्यानं, जड अंतकरणानं, अहो आई आहे, आईला आपल्या बाळाला त्या ठिकाणी कसं तर एखादा आपण सहजतेने विचार करतोय की आपलं बाळ शाळेत जाताना मात्र त्या ठिकाणी आई आपली काय तर माझं बाळ शाळेत जाते आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कसलाच धोका नाही हे असताना सुद्धा आईला आपल्या त्या शाळेत बाळाला जाऊ देऊ वाटत नाहीये. परंतु इथं माहिती आहे कुठं तर कंसाकडे जातोय, कंसा दुराचारी आहे, दुष्ट आहे आणि म्हणून त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर माझ्या बाळाचं बरं वाईट सुद्धा होऊ शकतं एवढं असताना त्या ठिकाणी दिसायला लागलं. आणि मग आईचं अंतकरण आहे, आईचं अंतकरण फुटून यायला लागलं, परंतु त्या ठिकाणी नाईलाज व्हायला लागला आणि म्हणून म्हणायला लागली, बाळा जा, परंतु लवकरात लवकर वापस या.
मातेची या चरणावरी मस्तक ठेविता मुरारी, माया मने पुतनारी,
ओ आ बर
उपेक्षा केली माझी तुम्हा.
आणि म्हणून त्या ठिकाणी मातृदेव भव याने ना कसं तर आई किंवा जननी जगत माता आहे, नवे नवे जगाची जननी असणारी अशी असणारी माझी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जगाचा जगत जीवन आहे, अहो ज्याला महाविष्णूचा अवतार म्हणू असा असणारा कृष्ण परमात्मा मातेच्या चरणावरती नतमस्तक व्हायला लागला. आणि मग तुम्ही आम्ही कोण रावसाहेब पाटील, आपलं तर आद्य कर्तव्य आहे, आपण सुद्धा त्या ठिकाणी मातेच्या आपल्या पित्याच्या चरणावरती नतमस्तक झालं पाहिजे आणि आपल्या आई वडिलांच्या चरणावरती नवे नवे का तर त्या ठिकाणी आई आई हे दैवत आहे आणि माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. अहो मायबाप असताना तीर्थाला जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण सकळ तीर्थाची या धुरे माता त्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून अशा असणाऱ्या आई वडिलांच्या आईच्या चरणावरती कृष्ण परमात्मा नतमस्तक व्हायला लागले.
तो गोपी कार्या धावत
बर
दोही करी हृदय पिटीत एक पडती मूर्छागत थोर प्राणांत ओढवला.
आणि म्हणून अशा पद्धतीनं गोकुळामधलं वर्णन करायला लागले, हृदय पिटवायला लागले. कोणी कोणी त्या ठिकाणी असणारा मूर्छना येऊन पडायला लागले, त्या ठिकाणी हृदय पिटवायला लागले. अहो आमचा देव जातोय, कसं तर देह आहे आणि देहामधला जर त्या ठिकाणी प्राण गेला तर देह जसा ओसाड होतो त्या न्यायानं आता गोकुळ मात्र या ठिकाणी ओसाड होणार आहे. कारण ह्या गोकुळातला देव, ह्या गोकुळातला कृष्ण, ह्या गोकुळातलं चैतन्य आता जाणार आहे. अशा पद्धतीनं सर्वांना वाटायला लागलं आणि मग सर्वजण त्या ठिकाणी दुःखाच्या सागरामध्ये बुडालेले आहेत.
धरणीवरी एक लोळती एक दीर्घ स्वरे हाका देती एकावनी कपाळ पडिती प्राणांत गती ओढवली.
बर हा, अहो एकच दुःख आहे त्या ठिकाणी आणि दुःखामध्ये त्या ठिकाणी दुःखामध्ये लोक कसं तर कोणी धरणीवर पडायला लागलं, कोणी त्या ठिकाणी डोकं आपटायला लागलं, कोणी आपलं हृदय पिटायला लागलं. आणि जसं होईल जेवढं त्या ठिकाणी होईल तेवढं आपापल्या पद्धतीनं दुःख व्यक्त करायला लागले आणि माझा देव जातोय अशा पद्धतीनं प्रत्येकाची भावना त्या ठिकाणी व्हायला लागली. आणि मग काय झालं?
एक म्हणती गेला सावळा आता अग्नी लावा गे गोकुळा आगे गोकुळीचा प्राण चालिला
बर हा हा
प्रेत गळा पातली.
आणि एक त्या ठिकाणी म्हणायला लागलं कसं तर देह आहे आणि देहामध्ये जर प्राण नसेल तर शरीर आपण किती दिवस ठेवतो? जास्तीत जास्त 24 तास. आपण म्हणतो 3 12 लागून. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी शरीराचं जसं आपण त्या ठिकाणी अग्निदाह देतो त्या न्यायानं आता गोकुळाचं सुद्धा झालेलं आहे, कारण ह्या गोकुळाचं चैतन्य जात आहे आणि म्हणून गोकुळाला आता काय तर आगी लावा अशा पद्धतीनं लोक त्या ठिकाणी गोकुळ असतील जे गोकुळवासी आहेत ते त्या ठिकाणी दुःखामध्ये आहेत आणि आता गोकुळाला आग लावल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अशा पद्धतीनं दुःख त्यांना वाटायला लागलं. आणि मग पुढं काय होतंय?
आहा क्रूरा चांडाळा परियसी आकस्मात कुठुनी आलासी आहा गोकुळीचा प्राण तुसी निर्दय होसी तू साच.
पहा अरे निर्दयी असणारे अक्रूरा, तुला दया नाही. अरे कुठून तू त्या ठिकाणी निर्दयी असणार आला आणि आमचा त्या ठिकाणी देव, आमचा त्या ठिकाणी चैतन्य तू का घेऊन जातोय रे? तू एवढा का निष्ठुर झालास रे अक्रूरा? अशा पद्धतीने बोलायला लागले.
सकळ गोकुळीच्या त्या क्रूर पडती तुझ्या माथा. नेऊ नको कृष्णनाथा तुके आमासी घेईजे.
आणि म्हणून त्या ठिकाणी तू जर कृष्णाला आमच्या गोकुळामधून घेऊन गेलास तर ह्या कृष्णामुळं किंवा या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी देहत्याग होणार आहे, प्राणांत होणार आहे. आणि प्राणांत झाल्याच्या नंतर या सर्वांच्या ज्या हत्येचं पातक आहे ते अक्रूरा तुला लागणार आहे बरं का. आणि म्हणून आपण म्हणतोय परपीडा ते पाप आणि परोपकार ते पुण्य. अहो तू परोपकार नाही केलं तरी चालेल, पण तू आमची पीडा देतोय ते करू नकोस आणि आमच्या भगवंताला नेऊ नकोस.
तुझे नाम ठेविले अक्रूर,
वा वा.
परी तू हिंसक निर्दय थोर. बहुत झालासी गा क्रूर, परमनिष्ठुर तू होसी.
आणि म्हणून अक्रूरा तू कसा आहे तर नाव आहे तुझं अक्रूर, आणि तू काय करतोय तर निष्ठुर अशा पद्धतीचा कृत्य करतोय. कारण ह्या ठिकाणी गोकुळामध्ये जे गोकुळवासी आहेत त्यांना दुःख देतोय आणि म्हणून एवढं दुःख देणार काम, एवढा निष्ठुर तू होऊ नकोस अक्रूरा. अशा पद्धतीनं कसं तर नेऊ नको आकू भगवान अक्रूरा, नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान अक्रूरा, नेऊ नको भगवान. अशा पद्धतीची विनंती त्या ठिकाणचे गोकुळवासी करायला लागले.
तू राम कृष्ण रथावरी बैसोनी चालिले झडकरी.
हो हो.
रथा पुढे येऊनी व्रजनारी आडव्या पडती धरणी ये. आ.
आणि म्हणून अशा पद्धतीनं आकांत होतोय.
आणि इकडं बलराम दादा आणि कृष्ण परमात्मा त्या रथावरती विराजमान व्हायला लागले. आणि त्या कुठं तर मथुरेचा मार्गक्रमण करण्यासाठी अक्रूरा सोबत त्या ठिकाणी रथामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि मग मात्र जे गोकुळवासी आहेत ते समस्त रथाच्या समोर गेलेले आहेत आणि रथाच्या समोर त्या ठिकाणी आडवे पडायला लागले. काय तर जायचं असेल तर जा, पण आमच्या त्या ठिकाणी हत्या करा किंवा आम्हाला या ठिकाणी मारा आणि मगच तुम्ही कुठं तर त्या ठिकाणी असणाऱ्या माझ्या कृष्णाला, माझ्या भगवंतांना घेऊन जा, अशा पद्धतीने बोलायला लागले.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
आणि म्हणून अशा पद्धतीनं झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची, या न्यायनं झालेली सेवा करून घेतलेली सेवा भगवान परमात्म्याने जशी काही बुद्धी दिली त्या न्यायानं या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा थोडं एक मिनिट ओ ओ बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द गेला असेल, मागचा पुढं झाला असेल, खरं तर ज्ञानवृद्ध वयोवृद्ध मंडळी आहे आणि त्यांच्या पुढे बोलण्याचा अट्टहास. आमचे माऊली आहेत मारुत पाटील, नित्यनियमाचे असणारे ह्या ठिकाणी जे व्यासपीठ आहे त्यांच्याकडे आहे, त्यांच्या चरणावरती नतमस्तक. खरं तर या ठिकाणी एक कौतुक म्हणा किंवा यांचं एक धर्माविषयी प्रेम म्हणा, कसं तर जगाच्या कल्याणात संताच्या विभूती देह कष्ट भीती परोपकारे या न्यायनं एवढी मोठी थंडी आहे, दोन दोन पांघरण घेऊन त्या ठिकाणी लोक झोपायला लागले, परंतु आमचे माऊली नायगाववरून आलेत आणि म्हणून त्यांच्या चरणावरती नतमस्तक. त्याच्यानंतर आमचे चांदोळकर ज्यांचं वाचन फक्त ऐकतच राहावं असं वाटतंय, त्यांचं वाचन ऐकल्याच्या नंतर माणसं वाचतात, असे असणारे वाचक आणि अशा असणाऱ्या वाचकांच्या चरणावरती नतमस्तक. आमचे भीष्म पितामह असणारे संभाजी पाटील, त्यांना आम्हाला इथं पेटवले तर बाहेर होते, खरं तर त्यांनाही आमचं ऐकावं वाटलं नाही असते म्हणल्यासारखं, आणि म्हणून त्यांच्याही चरणावर नतमस्तक. सर्व माता वर्ग, श्रोता वर्ग, त्यांच्या पिता वर्ग त्यांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला पूर्णविराम. गोपाळ कृष्ण भगवान की जय.